इन्स्पेक्टर आले, चुलबुल पांडे साहेब आले, डायरेक्ट गुरुज खाली बदल्या झाल्या साहेबांच्या.
नहीं, कल आने वाला है कल.
आता शांतता असल्यावर ड्युटी आणि दंगल असल्यावर डायरेक्ट घरी पळून जायचं.
अरे मैं मैं जो है ना, फिलहाल मैं जो थोड़ा आउट ऑफ था, इस वजह से था मैं.
पहिला मी हवालदार होतो, कालच बायकोचा मार खाऊन इन्स्पेक्टर झालो, डायरेक्ट प्रमोशन वाढलं. आता काल पेणारे लोक सोडून दिलेत, माळकरी पकडलेत, काय पेत नाही म्हणून.
कल सुबह कल आऊँगा मैं, शाम को घर तक आऊँगा, मैं तेरे को मतलब कल मिल
देशासाठी देशी प्यायला पाहिजे आणि गावासाठी गावठी प्यायला पाहिजे. कभी खुशी कभी गम आणि कभी देशी कभी रम.
कल मैं शाम में लूंगा मैं.
शिक्षण पण लय झालं साहेबांचं, पंधरा वर्ष बालवाडी, गुरुजी नापासून आपण पास डायरेक्ट हवालदार.
ठीक है, बाद में कॉल करूँगा मैं मैं अभी थोड़ा मीटिंग में है.
पहिला हवालदार होतो, कालच बायकोचा मार खाऊन इन्स्पेक्टर झालो, डायरेक्ट प्रमोशन वाढलं. काल चोराच्या पुढे पळत होतो तरी चोर हाती लागले नाही, आरोपी बाहेरून आपण आता असतो डायरेक्ट ऑफिसमध्ये. आणि शिक्षण झालेलं आपलं पंधरा वर्ष बालवाडी, गुरुजी नापासून आपण पास डायरेक्ट हवालदार. आता आजू सासऱ्याचं लग्न आहे, चाळीस तारखेचं लग्न आहे, मुंबईला लग्न आहे आणि दिल्लीला वरात आहे. पाणी प्यायला उडी टाकायचे डायरेक्ट जायकवाडी धरणात. जेवायला लय भारी केलं, निरमा घालून पोळे केले, थुका लावून चपात्या आणि राखेलमध्ये पुऱ्या काढल्यात. सगळ्या पाहुणे मंडळीसाठी गाड्या पाठवल्या, हात गाड्या तुमच्यासाठी बैलगाडी पाठवून देऊ स्पेशल.